नमस्कार मित्रांनो, Kari animal and agro या माझ्या चॅनलवरती मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जेव्हा कांदा विकायला उमराण्याला जात असाल तर तुम्हाला प्रश्न पडत असेल की कांदा विकल्यानंतर व्यापारी आपला माल कसा साठवतो किंवा कसा ठेवतो. तर मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे की लिलावमध्ये बोली झाल्यानंतर, कांदा विकला गेल्यानंतर व्यापारी आपला माल अशा पद्धतीने कांद्याच्या शेडमध्ये ठेवत असतो. हे बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की पाईप, लोखंडी पाईपापासून, अँगलपासून, पत्र्यापासून बनवलेल्या या शेडमध्ये ट्रॅक्टर किंवा एखादा वाहन आतील एवढी उंची ठेवून अशा प्रकारे शेड बनवलेले असते. या शेडमध्ये वाहन रिव्हर्स लावल्यानंतर आपला विकलेला कांदा जो असतो तो गाडीमधून खाली उतरवला जातो या पद्धतीने आणि तो साठवला जातो. या शेडमध्ये त्याचे विविध पद्धतीने ग्रेडिंग केली जाते, सॉर्टिंग केली जाते आणि हा माल इथून भरून मग पुढे विक्रीसाठी पुन्हा रवाना होतो. या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल की कशा पद्धतीने उंच असं शेड बनवलेलं आहे. हे शेड बनवण्यासाठी लोखंडी पाईपाचा, अँगलचा, पत्र्याचा उपयोग केला गेलेला आहे आणि या शेडची उंची अशा पद्धतीने ठेवली जाते की त्यामध्ये कुठलेही वाहन आत येईल व कांदा हा उतरवता येईल. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल की कशा पद्धतीने कांदा हा उतरवला गेला आहे वाहनामधून आणि या पद्धतीने तो शेडमध्ये साठवला जातो आणि त्याच्यानंतर ग्रेडिंग करून विविध पद्धतीने पॅकिंग करून नंतर पुढील विक्रीसाठी हा तयार होतो. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात की हे शेड बनवलं गेलेले आहे.